आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी Devendra Fadnavis यांच्या संदर्भात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Nana Patole यांची भेट घेतलेली आहे. नाना पटोलेंच्या आईचं काही दिवसापूर्वी निधन झालं आणि त्यानंतर सांत्वनपर ही भेट घेण्यात आली आहे. Congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांच्या आई मीराबाई पटोले यांचं नुकतंच वृद्धापकाळाने निधन झालं. त्यानंतर पटोले कुटुंबाची सांत्वनपर भेट मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे. Nana Patole यांच्या मातोश्री यांचं निधन झाल्यानंतर सांत्वनपर भेटीसाठी Devendra Fadnavis हे Nana Patole यांच्या घरी गेले होते. पटोले कुटुंबियांना आधार देण्यासाठी Congress कार्यकर्त्यांसह सर्वपक्षीय नेते मंडळी देखील मोठ्या संख्येनं नागपुरातील सुकळी येथील निवासस्थानी उपस्थित होते. तर मीराबाई पटोले यांच्या प्रतिमेला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पुष्प अर्पण करून अभिवादन सुद्धा केलं. तसंच Nana Patole यांना काळजी घ्या असं सुद्धा Devendra Fadnavis यांनी म्हटलं आहे. Nana Patole यांच्या मातोश्रींचं काही दिवसांपूर्वी निधन झालं. त्यानंतर Devendra Fadnavis यांनी Nana Patole यांच्या घरी जाऊन त्यांची सांत्वनपर भेट घेतली आहे. यावेळेस Devendra Fadnavis यांनी Nana Patole यांना काळजी घ्या असं सुद्धा म्हटलेलं आहे. Devendra Fadnavis हे चंद्रपूर दौऱ्यावर असताना त्यांनी Nana Patole यांच्या घरी जाऊन त्यांची सांत्वनपर भेट घेतली आहे. Nana Patole यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन केलं. Devendra Fadnavis यांनी Nana Patole यांच्या कुटुंबाचं सांत्वन केलं आणि काळजी घ्या असं पटोलेंना म्हटलंय.
आमचे मित्र आणि Congress पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मातोश्रीचं दुःखद निधन झालं. त्याच्यामुळे आज भेट देण्याकरता आणि त्यांचे सांत्वन करण्याकरता त्यांच्या गावी या ठिकाणी मी आलेलो आहे. आताच या ठिकाणी आईचं दर्शन घेऊन मी सांत्वनपर त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आता या ठिकाणी परत चाललो.